श्रेयस थांब बाळा, जरा धीर धर.
काय झालं?
दयानंद काका आले ना, ते आपले पाहुणे आहेत की नाही? मग पाहुण्यांच्या आधी जेवायचं का आपण?
नाही, पण ते आपले पाहुणे आहेत का?
हो, ते बघा.
कोण पाहुणे? अहो, पाहुणे बोलून असं परक करू नका आम्हाला. बसा बसा.
या, बसा बसा.
बसा म्हणा.
काय आमच्यामुळे जेवायला उशीर झाला, माफ करा.
No problem.
Shravani, Aaradhya वाढायला घ्या.
हा, कट, ओके.
जेवूया, त्यानंतर बसतील जेवायला.
नाही नाही, असं कसं? अहो अहो, तुम्ही आमच्या सासूबाई, या आमच्या लाडक्या भार्या.
हा.
सॉरी.
Cut cut cut.
Thank you काका. खरं तर ऍक्च्युली मला पण खूप भूक लागली.
बघा, हे असं आहे, माणसाने असं मनमोकळं असावं.
ऍक्च्युली काका, तुम्ही इतके मनमोकळेपणाने आणि आपुलकीने वागताय ना, तर मग आत्यांप्रमाणे आमच्याही मनावरचं दडपण गेलंय. आणि आजी, हे बघा, हे काकांनी दिलंय मला.
अरे वा, हे मला पण पाहिजे.
हो का?
हे काय आहे?
अरे श्रेयस बाळा, ते बायकांचं आहे.
मग मला नको.
पण शोभून दिसते बरं का तुम्हाला.
Thank you काका.
चला घ्या घ्या लवकर जेवायला वाढायला घ्या, उशीर नको.
वाडा वाडा, पटकन वाडा.
वाढ. श्रेयसला पण भूक लागली आहे.
होय.
आता मॅम, तुम्ही श्रेयसजवळ जाऊ नका.
बर.
बरं बोलू नका हो.
श्रेयस.
घेऊ का? मी नाही करणार.
हो.
जा तारा जागेवर.
सावकाश.
अक्षय, एक चमचा.
हा, बस श्रावणी.
पण काकांना देऊ का?
न न अरे, असू दे, असू दे,
श्रेयस.
हे नीट देतो.
Thank you.
Akshay, ती भाजी वाढून घे.
श्रावणी बस.
तिथे ठेवले.
तारा बस बाळा. बसा पटकन.
चला, तुम्ही बसा.
बसेल मी नंतर.
नाही, ते झालंय सगळं.
झालं, झालं.
चला, करा सुरुवात करा.
हा, जेव्हा आता जेवायला घ्या. जेवताय सगळे, एक दोन घास खा सर आणि मग बोला श्रेयस बिझनेसचं काय, नवीन प्रोजेक्टचं काय. एक घास खा आणि बोला. Action, continue.
मग काय श्रेयस, काय नवीन बिझनेस प्रपोजल?
बिझनेस?
मॅनेजमेंट.
नाही नाही, हा, अरे तुम्ही बिझनेस मॅनेजमेंट कोर्स केला आणि त्याही तुम्ही गोल्ड मेडल मिळवलं, कानावर आलाय आमच्या. नाही म्हणून विचारलं, म्हटलं एखादं प्रपोजल असेल तर सांगा, आम्ही इंटरेस्टेड आहोत इन्व्हेस्ट करायला.
खरंच?
हो.
भाऊजी, मी काय म्हणतो,
हो, तो ना थोडासा सध्या आजारी आहे ना.
नाही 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 नाही, मी नाही आजारी.
नाही, नाही, नाही,
मी आजारी नाहीये.
बरं, बरं.
मी हे ना मला सगळे सारखे म्हणत राहतात की आजारी आहे, आजारी आहे हे ते, पण मी आजारी नाही आहे ना. मला पण काम करायचंय आणि तुम्ही जे मला विचारताय ना ते मी तुम्हाला सगळं दाखवेन. आज संध्याकाळपर्यंत दाखवेन, असं चालेल का?
ये होईना बात.
ये बात ही.
आता जेवायला घ्या, जेवा जेवा जेवा. जेवल्यानंतर सर तुम्हाला छान वाटेल जेवण. वा वा, अप्रतिम चव आहे जेवणाची. कंटिन्यू.
वा, अप्रतिम, छान चव आहे हो. सगळेच पदार्थ छान झाले.
अहो, दोघी सुनांनी केलाय स्वयंपाक.
सौंदर्य उतरलंय बरं का जेवणात देखील. छान छान छान. हा, पण एवढंही चांगलं जेवण करू नका. नाही नाही तर तुमच्या हाताची चव चाखण्याकरता आम्हाला तुम्हालाही घेऊन जावं लागेल कोल्हापूरला.
काय हो काका तुम्ही पण.
सगळे जेवायला लागलात, सगळे खाताय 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 खाताय.
जेवतोय जेवतोय जेवतोय. हा, सपोज तुम्ही झालं जेवण, दिसत नाही ते जेवण झालं. कंटिन्यू.
वा, उत्तम झालेलं जेवण. हा, अंगावर आलं जेवण आता.
वा मग.
आता दुलईत लपेटलेली वाम कुक्षी हवी.
अहो.
हा, छान पान लावून द्या.
पान द्या हां.
अहो, पान लावून.
हम्म.
हा, रोलिंग अँड.
आणि ऐकलं का?
हं?
नाही, आता तुमच्या हातचं देखील एक छान पान होऊ द्या.
हो.
हो, बऱ्याच दिवसात खाल्लेलं नाहीये. हा, आणि सुनबाई, तुम्ही शिकून घ्या. नाही, सगळं आलं पाहिजे. चला, येऊ.
बाय.
हा सर, हे राहिलं.
भाऊ भाऊ.
सगळं यायला हवं बरं का.
हो का?
चला, अन्नदाता सुखी भव. आजच्या सारखंच उद्याही हवं. हम्म. चला.
बाय.
जा मॅम. अरे थांबा मॅम, थांबा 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 थांबा.
चला.
बाय.
ब्लर करा. सगळे खुश, Impress, क्या बात है.
Blur. Kho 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 kho.
Cut.
Cut it.
Very nice.